हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या अठ्ठावीस फेब्रुवारी वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. उद्या बुधवार आहे आणि बुधवार हा सुद्धा गणपती बाप्पांना समर्पित असतो आणि या दिवशी चतुर्थी सुद्धा आलेली आहे, तर यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची यथासांग पूजा करायची आहे आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू सुद्धा आपल्याला अर्पण करायच्या आहेत, जसं की लाल रंगाचं फूल, जास्वंदाचं फूल किंवा दुर्वा, मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा आपल्याला करायच्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला गणपतीजवळ अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे जीवनातील सर्व अडचणी दूर होतील आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानले जातात. आपल्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी जर आपण भरपूर कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करत असू तरीही देखील आपली इच्छा जर ती पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला महिन्यातून एकदा जी संकष्टी येत असती तर या संकष्टीला व्रत करायला तुम्हाला सुरुवात करायची आहे. त्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना या नक्कीच पूर्ण होतील. आणि त्यासोबतच गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञानाचे देवता आणि विघ्नहर्ता म्हणजे संकटांचा नाश करणारे देवता मानले जातात. म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण त्यांच्या पूजेनेच करत असतो. सर्वप्रथम आपण त्यांची पूजा करत असतो आणि त्यानंतरच ते शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडत असतं. आता त्या कार्यामध्ये त्यामुळे कोणत्याही प्रकारचे संकट किंवा विघ्न येत नाहीत. आणि त्यासोबतच गणपती बाप्पा हे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचेच लाडके दैवत मानले जातात. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे संकट येत असतील आणि वारंवार तुम्हाला जर अडचणींचा सामना करावा लागत असेल, घरामध्ये अडचणी येत असेल की किंवा घरातल्या एखाद्या व्यक्तीवरती संकट येत असतील, काही अडचणी येत असतील तर अशा वेळेला तुम्ही हा उपाय नक्की करून पहा, याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. उपाय करण्यासाठी फक्त तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. लिंबू हा पिवळ्या रंगाचा तुम्हाला घ्यायचा आहे. कुठेही डागाळलेला, खराब झालेला किंवा किडलेला लिंबू तुम्हाला घ्यायचा नाहीये, तर एक छानसा व्यवस्थित पाहून लिंबू तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर या लिंबावरती तुम्हाला लाल रंगाच्या पेनाने तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. नोकरी प्राप्तीबद्दलची तुमची इच्छा असेल, नोकरी मिळत नसेल, तुम्ही भरपूर चांगली डिग्री घेतलेली असेल, उच्च डिग्री तुम्ही घेतलेली असेल आणि भरपूर तुम्ही शिकलेला असाल, पण तरी देखील तुम्हाला नोकरी प्राप्ती होत नसेल किंवा जर तुम्हाला काही दोष लागलेले असेल आणि अशा वेळेला तुम्ही कष्ट मेहनत करून सुद्धा जर तुम्हाला नोकरी प्राप्ती होत नसेल आणि वारंवार तुमच्या या नोकरी प्राप्तीमध्ये अडचणी येत असतील किंवा जीवनामध्ये वारंवार अडचणी येत असतील, म्हणून आपल्याला मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला या लाल रंगाच्या पेनाने लिंबावरती लिहायची आहे. तुमच्याकडे लाल रंगाचा पेन नसेल तर थोडंसं कुंकूमध्ये पाणी टाका, त्यामध्ये थोडंसं त्याची तुम्हाला पेस्ट बनवा आणि जास्वंदाच्या फुलाची काडी घेऊन तुम्हाला ती इच्छा जी आहे तर ती लिंबावरती लिहायची आहे. दोन ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत, दोन्हीपैकी तुम्ही एक ऑप्शन केला तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला या लिंबूवरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे आणि हा लिंबू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये घेऊन गणपती बाप्पांच्या समोर बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर बसायचं आहे. आता प्रत्येकाच्याच घरात गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच, एकही घर असं नाही की जिथे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल. तर अशा पद्धतीने घरामध्ये तुमच्या गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर आवर्जून तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायचं आहे आणि त्यांची स्थापना तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये असतील तर अनेक संकट आपल्यावरनं टळली जातात, म्हणून आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पा हे असायलाच हवेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक दीप प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि तुम्हाला लिंबू तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, महत्त्वाची कामं पूर्ण होत नसतील, आपल्या मुलांना जर काही अडचणींचा सामना करावा लागत असेल, पतीची प्रगती होत नसेल किंवा घराला काही दोष लागलेले असतील आणि तुमची इच्छा जर एखादी पूर्ण होत नसेल तर त्या सगळ्या ज्या काही तुमच्या अडचणी आहेत तर त्या अडचणी किंवा इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि एक वेळेला तुम्हाला गणपती बाप्पांचं अथर्व शिष्याचं पठण करायचं आहे. अथर्व शिष्याचं पठण करून झाल्यानंतर त्याची फलश्रुती सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे. फलश्रुती म्हटल्यामुळे आपली मनोकामना पूर्ण होत असते.
जेव्हा तुम्ही अथर्वशीर्षाचं पठण करता त्यावेळेला तुम्हाला आवर्जून फलश्रुती सुद्धा म्हणायची आहे. यानंतर गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं सुद्धा तुम्हाला एक वेळेला पठण करायचं आहे आणि स्वतः तुम्ही या दिवशी जर पठण केलं तर तुमची सर्व संकट, विघ्न, अडचणी हे दूर होतात. आणि ही सेवा तुम्हाला लिंबुवावरती करून हा लिंबू जेव्हा अभिमंत्रित होतो तर अभिमंत्रित झालेला हा लिंबू तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या मागे किंवा फोटो असेल तर फोटोच्या मागे तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. पुढे ठेवायचा नाहीये तर मागच्या साईडला तुम्हाला तो ठेवायचा आहे. लिंबू ठेवताना सुद्धा तुमच्या मनोमन तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे आणि बाप्पांना तुम्हाला साकडं घालायचं आहे. तुमची इच्छा किंवा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा लिंबू ठेवायचा आहे. आता लिंबू तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की हा जो लिंबू आहे तर तो तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हा लिंबू विसर्जित करायचा आहे. विसर्जित करताना सुद्धा तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा लिंबू विसर्जित करायचा आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जर वाहतं पाणी नसेल तर अशा वेळेला तो तुम्हाला लिंबू घ्यायचा आहे आणि हा लिंबू तुम्हाला बाप्पाच्या मंदिरामध्ये तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे आणि तिथे तुम्हाला त्यांच्या चरणांवरती अर्पण करायचं आहे आणि बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करून सांगायची आहे, तुमच्या मनातील जी इच्छा आहे तर ती इच्छापूर्तीसाठी मी हा उपाय करत आहे, तर तुमचा आशीर्वाद माझ्यावरती असू द्या आणि माझ्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळू द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा लिंबू तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करायचा आहे. आता प्रत्येक गावामध्ये किंवा कुठल्याही सिटीमध्ये गणपती बाप्पांचं मंदिर हे असतंच, कुठेही गणपती बाप्पांचं मंदिर नाही असं होत नाही. तर त्यामुळे तुम्हाला हा जो लिंबू आहे तर तो तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये ठेवू शकता किंवा उद्या संध्याकाळी तुम्ही नेऊन ठेवला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही केव्हाही करू शकता. लिंबू जो आहे तर तो तुम्हाला काही वेळाने उचलायचा आहे आणि विसर्जित करायचा आहे किंवा मंदिरामध्ये नेऊन ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्येच करायचा आहे. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.